धावत्या BULLET ला लागली आग, पेट्रोल टाकीचा स्फोट होऊन एकाचा मृत्यू तर नऊ जण गंभीर जखमी. तुम्ही अनेकदा कार आणि इलेक्ट्रिक स्कूटरला आग लागण्याच्या घटना पाहिल्या किंवा ऐकल्या असतील, पण आता रॉयल एनफिल्ड BULLET ला आग लागल्याची घटना समोर आली आहे. रस्त्यावर धावणाऱ्या BULLET च्या इंजिनला अचानक आग लागली आणि काही वेळातच दुचाकी जळून खाक झाली. या अपघातात एक जणांचा मृत्यू झाला तर नऊ जण गंभीररित्या भाजले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना हैदराबादच्या मोगलपुरा भवानीपुरा परिसरात घडली. होल्टा हॉटेलजवळ धावत्या BULLET च्या इंजिनला अचानक आग लागली. आग लागताच चालकाने दुचाकीवरून उडी मारून जीव वाचवला. यावेळी घटनास्थळी उपस्थित लोकांनी दुचाकीची आग विझवण्यास सुरुवात केली. या दरम्यान बाईकच्या पेट्रोल टाकीचा अचानक स्फोट झाला. यात एकाचा मृत्यू तर नऊ जण गंभीररित्या भाजले. मीडियाशी बोलताना भवानीपुरा पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर बालस्वामी म्हणाले, BULLET ला आग लागण्याचे कारण शोधले जात आहे, मात्र प्रथमदर्शनी हे इंजिन गरम झाल्यामुळे घडले असण्याची शक्यता आहे. आग लागल्यानंतर ती विझवण्यासाठी स्थानिक नागरिक पुढे आले आणि त्यांनी दुचाकीवर पाणी व वाळू टाकण्यास सुरुवात केली. मात्र अचानक बाईकच्या पेट्रोल टाकीत मोठा स्फोट झाला आणि शेजारी उभे असलेले लोक गंभीर जखमी झाले. आज सकाळी रुग्णालयात उपचारादरम्यान या अपघातातील एकाचा मृत्यू झाला तर नऊ जणांवर उपचार सुरू आहेत.